नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजेच P M J A Y मार्फत मित्रांनो जे आयुष्यमान कार्ड दिले जात आहे. मित्रांनो, तुमचं जर आयुष्यमान कार्ड अजून बनलेलं नसेल तर तुम्ही घर बसल्या ते आयुष्यमान कार्ड बनवू शकता आणि ते कसं बनवायचं याच्यावरती डीपमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहून तुमचं आयुष्यमान कार्ड हे बनवू शकता. त्यासोबतच मित्रांनो, ई श्रम कार्डसुद्धा गव्हर्नमेंटमार्फत इश्यू करण्यात आलेलं आहे आणि ई श्रम कार्डसुद्धा तुम्ही जर बनवलेलं नसेल किंवा तुम्हाला e shram card mhanje kay, त्याचे फायदे हे माहिती नसेल तर सर्वात पहिलं तुम्ही आपल्या चॅनलवरती जायचं आहे. ई श्रम कार्डबद्दल व्हिडिओ अपलोड करण्यात आलेला आहे, त्याच्याबद्दल माहिती देणारा व्हिडिओ असणार आहे आणि त्यासोबतच e shram card हे कसं बनवायचं याच्यावरती डीपमध्ये आणखीन एक व्हिडिओ डीपमध्ये मिळणार आहे. त्यामुळे तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहून तुमचं ई श्रम कार्ड बनवू शकता किंवा ई श्रम कार्डबद्दल तुम्ही माहिती घेऊ शकता. त्यासोबतच मित्रांनो, पॅन कार्ड जे दिलं जातं मित्रांनो, पॅन कार्डसाठी सुद्धा जे महत्त्वाच्या अपडेट येतात, पॅन कार्डमध्ये करेक्शन कसं करायचं, पॅन कार्ड हरवलेलं पॅन कार्ड डाउनलोड कसं करायचं याच्यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करण्यात आलेले आहेत. तुमचं जर पॅन कार्ड हरवलेलं असेल किंवा तुम्हाला पॅन कार्डबद्दल माहिती घ्यायची असेल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलवरती जावा. चॅनलवरती जाऊन Som Marathi support PAN card असं टाईप करा, तुम्हाला पहिला व्हिडिओ दिसेल, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्यायचं आहे. पॅन कार्ड झाल्यानंतर मित्रांनो, आधार कार्डसुद्धा तुम्ही घर बसल्या तुमचं आधार कार्ड डाउनलोड करू शकता. आता येणाऱ्या काही दिवसामध्ये मित्रांनो तुम्हाला तुमच्या आधार कार्डमध्ये नावसुद्धा चेंज करता येणार आहे, मोबाईल नंबर चेंज करता येणार आहे. या बऱ्याच डेट आता तुम्हाला घर बसल्या करता येणार आहेत. आता ते कसं करायचं याच्यावरती सुद्धा डीपमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत. याच्या आधी व्हिडिओ अपलोड करण्यात आलेले आहेत ते म्हणजे तुमचं आधार कार्ड घर बसल्या तुम्ही डाउनलोड कसं करू शकता, त्यासोबतच तुमच्या आधार कार्डशी कोणतं बँक खातं सीडिंग आहे म्हणजेच आपण डी बी टी लिंक म्हणतो ते कसं चेक करायचं याच्यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करण्यात आलेले आहेत. आता येणारे व्हिडिओ हे नाव चेंज कसं करायचं, मोबाईल नंबर चेंज कसा करायचा, ॲड्रेस चेंज कसा करायचा याच्यावरती व्हिडिओ येणार आहेत मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला जर आधार कार्ड रिलेटेड व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवायचा आहे मित्रांनो. फक्त आधार कार्डच नाही तर मित्रांनो, गव्हर्नमेंटमार्फत ज्या काही योजना राबवल्या जातात, जे काही फॉर्म भरले जातात, घरकुल योजना असू द्या, त्यानंतर रमाई आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजना, शबरी आवास योजना, त्यानंतर गव्हर्नमेंटच्या ज्या काही शेतीविषयक योजना असतात त्याच्या रिलेटेड माहिती, त्यासोबतच ऑनलाईन जे काही फॉर्म निघतात मित्रांनो, भरतीचे फॉर्म असतात त्या फॉर्मबद्दलसुद्धा माहिती आपल्या चॅनलवरती अपलोड केली जाते. त्यासोबतच ते फॉर्म कसा भरायचा याच्यावरती सुद्धा डीपमध्ये माहिती अपलोड केली जाते मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला हे काही नवनवीन व्हिडिओ असणार आहेत ते व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.